MIM पक्ष कटिबद्ध राहणार, सगळ्या समस्या सोडवणार, विकास करणार, अशा इतर सगळ्या समस्या व विकासासाठी MIM पक्ष तटस्थ आहे. तर आपल्या पक्षाकडून जे पुणे शहराच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये किती नगरसेवक निवडून येतील अशी तुम्हाला काय अपेक्षा आहे व त्या नगरसेवकांकडून कुठल्या प्रकारे विकास काम करण्यात येईल असं तुम्हाला काय वाटतं?
येणाऱ्या पुणे महापालिकेच्या संदर्भामध्ये आपण जे प्रश्न विचारतात त्या संदर्भामध्ये या ठिकाणी एकच सांगू इच्छितो. पुणे महापालिकेमध्ये मी सांगणार नाही 50 नगरसेवक, 100 नगरसेवक किंवा सत्ता आमची येईन म्हणून, पण जे काही नगरसेवक मोजून जे येणार आहेत, हातावरची बोटं जेवढे आहेत तेवढे नगरसेवक जरी आमचे निवडून आले ना तरी आम्हाला समाधान आहेत, कारण हेच नगरसेवक 165 जणांना पूर्ण उरतील हे लक्षात ठेवा. MIM पक्षाचा एक नगरसेवक तरी असला ना, एक नगरसेवक 10 नगरसेवक, त्या 165 नगरसेवकांना त्या सभागृह पालिकेच्या अक्का पूर्ण होणार आणि पुणेकरांच्या जे काही जनतेचे प्रश्न आहेत त्या सोडवण्यासाठी आणि विशेष करून जे काही समस्या नागरिकांच्या असतील, जे काही मूलभूत आहेत, शैक्षणिक आहे, आरोग्य आहेत आणि जे काही येणाऱ्या ज्या काही मोठे मोठे प्रकल्प आहेत त्या सोडवण्यासाठी आमचा MIMचा नगरसेवक येणाऱ्या पालिकेमध्ये 100% येणार. पुणे शहराच्या विशेष करून तुम्हाला सांगू इच्छितो, प्रभाग क्रमांक 13, प्रभाग क्रमांक 24, प्रभाग क्रमांक 19 कोंढवा परिसर आहे, प्रभाग क्रमांक 6 आहे, या ठिकाणी आमची विशेष बांधणी चालू आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 23 मोमीनपुरा गणेशपेठ 24 या ज्या ज्या प्रभाग आहेत या प्रभागामध्ये MIM पक्षाचा प्रभाव जास्त आहे आणि 100% या प्रभागातनं आमचा नगरसेवक 100% निवडून येण्याचे चान्सेस आहे. मी लोकांना आव्हान करतो की पक्षाला एक जातीयवाद पक्ष म्हणून तुम्ही बघू नका, सर्व समाजाला घेऊन चालणारा आमचा पक्ष आहे. त्या पक्षाला तुम्ही विचारिक भावनेने, विचारिक आदराने तुम्ही ते विचार करा. हा MIM पक्ष कुठल्या एका समाजाचा नाही, सर्व समाजाला घेऊन चालणारा बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालणारा हा सर्व धर्म समभाव असणारा MIM हा पक्ष आहे. या पक्षाची ताकद वाढवा आणि पक्षाचे नगरसेवक आपापल्या भागातनं जे काय आमचे उमेदवार थांबतील त्या भागातनं त्यांना निवडून आणा, ही आपला SATARK MAHARASHTRA NEWS चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो.